वाट लावून
चिकू सगळे खाऊन टाकले यांनी बघ. हा एकदम जवळ आहे माझ्या हाताला. एक दुसरा पण आला एकदम जवळ.
बघ हलवतायत बघ झाड, घाबरत अजिबात नाही.
अरे घाबरत नाही बघ, हा दुसरा आला. अरे बापरे, अंगावर उडी मारी. नमस्कार मित्रांनो, मी प्रमोद गुरव आणि तुम्ही बघताय gavcho manus. मित्रांनो, आज मी बागेमध्ये आलो आहे. तिथे माकडं येऊन खूप फळं वगैरे यांची नासधूस करतात. ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तेव्हा तुम्ही नक्की व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मित्रांनो. चला, कोकम लागले, भिरंडा आमच्या भाषेत भिरंडा. हा चावले कोकम, कोकम लागले. हे बघा, अजून थोडे पिकाचे आहेत, पिकले काय मग काढणार.
कोकम
भिरड मोठी उंच गेलेली आहेत, वर भरपूर आहेत, हे वर पूर्ण लागलेले आहेत भिरंड.
पेरूचे झाड,
सध्या कोकमचा दर तीनशे रुपये किलो आहे आमच्या गावामध्ये.
पेरू मोठे मोठे
ही पेरू आहेत,
बियाच्या धंद्यात जाऊया मस्त पेरू बिरू.
पेरू आहेत पण कच्चे पेरू आहेत. इकडाचं पिल्लू हे बघ, छोटं पिल्लू आहे आणि ते खजूर खाव, खजुरीला खाव चिक्कू.
बघतोय खजूर नाही चिकू बघतोय काय तो?
हो हो,
अगं बाई <laughs> सेल्फी.
अरे एकदम खाली खाली येतोय. अरे माझ्या डोक्यावर उडी मारी,
हो दोन आहेत ते, तिकडे पण आहे. अहो तो घाबरत नाही, बाई जवळ जवळ येतोय.
अजिबात घाबरत नाही. हो अरे समोर आला, मारेल उडी ना.
ओ उडी मारेल,
अरे बापरे, का सेल्फी काढू का तुझो?
फोटो घ्यायला सांगतोय, फोटो घ्यायला सांगतोय. सगळे चिकू खाऊन टाकले, वाट लावून
चिकू सगळे खाऊन टाकले याने बघ. हा एकदम जवळ आहे माझ्या हाताला. एक दुसरा पण आला एकदम जवळ.
बघ हलवतायत बघ झाड, घाबरत अजिबात नाही.
अरे घाबरत नाही बघ, हा दुसरा आला. अरे बापरे, अंगावर उडी मारी.
छा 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 छा.
हे इकडचे माकड पण बघ आता अजिबात घाबरत नाही माणसांना एकदम. हे सगळे चिकू एकदम छोटे असते खाऊन टाकले सगळे.
सगळी फळं छोटी छोटीच असताना खाऊन टाक. तो बघा एक आहे तिथे, तो खायला आलेला तो चिकू.
ते बघ हा चिकू,
दिसला का? हा तो बघा, तो खायला तो
अहो हा चिकू खायला आलेला तो. हा चिकू काय ठेवणार नाही तो आता,
खूप लागलेले, अजिबात ठेवले नाही त्यांनी.
काहीच ठेवलं नाही.
सगळं खाऊन.
आता गावी अशी झालं की झाडं लावायला नको कोणती झाड, फळं, माकड, गौरेडे, म्हणजे शेती करायलाच नको. इकडे सगळं आता बघा, ही आता छोटी दोन माकडं बघा अंगावर आली आमच्या, एकदम जवळ आली. गावी आता हे बागायत पण करायला नको आता. हे लिंबाचं झाड आहे, हे बघा, हे लिंबू लागलेले आहेत, कागदी लिंबू आहेत, ते लागलेत बघा. ते एकाच ठिकाणी बघा किती, पण हे माकडं आहेत ते काय मोठं व्हायला देतच नाही आहेत पिकायला. हे बघ, हो मारतोय, गेले फोपळीचा त्यांका पळाक ना त्यांका जागा मिळता. ही डोंबली आहे, हे आता पाऊस पडणार जूनमध्ये. ते बघ माकड आले, माकड आले, ते बघ तिकडे गेले. हे बघ किती माकड आले बघ, हे बघ, हे काय चिकूचं काय ठेवणारच नाही आता बघ, सगळे चिकूच्या झाडावर चढले. ही डोंबली आता जूनमध्ये पाऊस पडला की पहिल्या पावसाला मासे चढतात. ही मग लावतात आणि मासे पकडतात. फणस, फणस बघा किती लागले. गावाला काय नाही भेटत बघा फणस. हे बघ माकड, सगळे माकड इकडे आहेत. हे बघ, हो इथे माकड आहे, तो बघ चालतोय, हा बघ, सगळी माकडं काहीच ठेवत नाहीत. हे फणस भरपूर लागले, रसाळ फणस आहे, कुसून सध्या पडतात. हा बघ इथे जमिनीला, जमिनीवर आहे बघा. मगाशी मी माकड चिकूच्या झाडावरनं पळवण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना मी हाकलवण्याचा प्रयत्न केला, तर ते माकड सगळे मिळून बघा माझ्या पाठीमागे येत आहेत. तुम्हाला खरोखर वाट खरं वाटणार नाही हे, पण हे बघा पाठीमागून येत आहेत माझ्या. इथे झाडावरती येऊन इथे बसलेत, मी इथे उभा आहे तर म्हणजे माणसासारखे पण आता हे हेकटी झाले बघा, म्हणजे अजिबात घाबरत नाही. हा बघा इथे बसलाय, हा इथे येऊन बसलाय बघा. इथे त्याला खायला काही नाही आहे, पण तो इथे येऊन मला बघत आहे मगाचपासून. हो, माझा कॅमेरा बघून ते बघा बघा, हे सगळी माकडं माझ्या मागून आली आहे ती.
बघा, म्हणजे आता शेतकऱ्याला पण अजिबात घाबरायचे नाही. ते पंधरा वर्षापूर्वी माकड घाबरायचं, माणसाला बघितलं की पळून जायचं लगेच. पण आता हे माकड कसे पुढे पुढे यायला लागलेत बघा. म्हणजे या दहा वर्षामध्ये किती प्रगती झाली माकडामध्ये बघा. मित्रांनो, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.